आप बोलता का सर? आज उमेदवारी अर्ज दाखल केला, काय यामागची भूमिका होती?
आमची भूमिका स्पष्ट आहे. आमचा जो मूळ पक्ष आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, हा आम्हाला ताकदवान बनवायचा आहे, त्याचं अस्तित्व टिकवायचं आहे. आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष होतो. मागच्या पाच ज्या पोटनिवडणुका जर तुम्ही बघितल्या, देगलूरच्या, सोलापूर, कोल्हापूर, कसबा, पिंपरी चिंचवड येथे एकच रिपब्लिकन पक्ष हा आमचा पक्ष त्यांच्यासोबत होता. आमच्या सभा झाल्या, आमच्या आणि जयंत पाटलांच्या सभा झाल्या, आदित्य ठाकरेंच्या सभा झाल्या, नाना पटोलेंच्या सभा झाल्या. परंतु आज जेव्हा आम्हाला न्याय देण्याची पाळी आली तेव्हा त्यांना आम्हाला बाजूला सारलं. त्याच्यामुळे आम्ही त्यांना या AMRAVATI लोकसभेमध्ये जागा तर दाखवूच, त्याचबरोबर इतर सत्तेचाळीस ठिकाणीसुद्धा त्यांना फार मोठा फटका बसणार आहे.
मागील निवडणूक तुमचा नवनीत राणाला पाठिंबा होता.
मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या नवनीत राणांना पाठिंबा होता, तो एका विचारासाठी होता, त्या महाविकास आघाडीसोबत होत्या, सर्व धर्म समभाव या विचारासाठी होता, म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिला. हा विचार आमचा सर्वात महत्त्वाचा आहे. आज त्यांनी तो विचार सोडला आहे. स सर्व धर्म समभावाचा विचार सोडल्यामुळे आज आम्ही त्यांची साथ सोडली.
कुठली मुग
अनेक प्रश्न आहे येथे, जो बेरोजगारा बेरोजगाराचा प्रश्न आहे. इथे इंडस्ट्रियलिस्ट इंडस्ट्रियलिस्टलाच्या मार्फत आपल्याला इंडस्ट्रीज आणावं लागतील, ह्या इथे इंडस्ट्रीज येत नाही आहेत. त्या बरोबर इथे शेतीची जी आधुनिक शेती आहे ती आधुनिक शेती अजून या जिल्ह्यामध्ये आलेली नाही आहे. त्याचबरोबर ब बेरोजगारांना एक व्यवस्थित शिक्षण की कशा प्रकारे आपण स्वबळावरती स्टार्टअप करू शकतो, कसं को कोणतं लोन मिळू शकतो, सबसिडी मिळू शकतो, हा एक विचार आहे. महिलांसाठी जे जे काही बचत गट आहे त्या आम्ही त्यांच्यापर्यंत आणू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं शेवटी म्हणजे एअरपोर्ट. मी जेव्हा यू पी एचा घटक होतो दोन हजार नऊमध्ये, त्यावेळेस त्यावेळेस एअरपोर्टचे बऱ्यापैकी पुढे गेलं होतं, पण नंतर ते तिथल्या तिथेच आहे. एअरपोर्ट जर इथे आलं तर बरेच बरेच इंडस्ट्रियलिस्ट इथे इंडस्ट्री आणण्यासाठी मागे पुढे बघणार नाही.
Thank you sir.